नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
माझा मत माझा अधिकार. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो.
चला चला हो चला चला, चला चला हो चला चला, मतदान करायला जाऊ चला, मतदान करायला जाऊ चला.
Tala तहसील कार्यालय तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या संयुक्त विद्यमाने स्थापन केलेल्या स्वीप पथकाअंतर्गत बुधवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी tala बाजारपेठेतील बळीचा नाका ते बस स्टँड या दरम्यान tala तालुक्यातील अंगणवाडी सेविकांची रॅली काढण्यात आली. यावेळी तहसीलदार श्रीमती स्वाती पाटील, कृषी अधिकारी श्री कांबळे, एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालयाच्या श्रीमती दीपाली शेळके, अंगणवाडी सेविका, मदतनीस, तहसीलचे कर्मचारी या रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी अंगणवाडी सेविकांनी पथनाट्याच्या माध्यमातून मतदारांना मतदानाचं महत्त्व पटवून दिलं. स्वीप पथकाच्या नोडल ऑफिसर श्रीमती दीपाली हरिश्चंद्र शेळके, एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालय tala यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविकांमार्फत tala बाजारपेठ परिसरात मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात आली. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता जास्तीत जास्त लोकांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याकरिता मार्गदर्शन करण्यात आलं. संपूर्ण देशभरात निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतदारांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. भारतातील लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांना अधिक महत्त्व आहे, हे अंगणवाडी सेविकांनी पथनाट्याच्या माध्यमातून मतदारांना समजावून सांगितले. तसेच मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी नैतिकदृष्ट्या त्यांना प्रवृत्त केले. या पथनाट्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या. त्यात मीता मोहन कांबळेकर, सरिता महेश चांडिवकर, करीना किशोर मोरे, ऋतुजा राजेंद्र हाटकर, मयुरी महेश शिगवण, जान्हवी जयेश भिंगारे, अनिता नथुराम जाधव, प्रगती गणेश पावशे, ऋतिना मोहम्मद धायरेकर, अजगरी जावेद चिपळूणकर, वनिता गणपत मांडवकर, नचिता नरेश सुर्वे, अनिता यशवंत पतारी, स्वाती सिद्धार्थ गायकवाड, मानसी मंगेश पोळेकर, प्रगती रिसबुड, गीतांजली गणेश धाडवे, कोमल केशव वाडगळ, मैथिली महेश शिर्के यांनी उत्कृष्ट अशी भूमिका पार पाडली. या मतदान जनजागृतीसाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर राजाराम महादेव थोरात, प्राध्यापक डी टी आंबेगावे आदी मान्यवर उपस्थित होते. तहसीलदार श्रीमती स्वाती पाटील यांनी मतदार बंधू भगिनींना मतदान जनजागृतीच्या संदर्भात मार्गदर्शन केले. स्वीप पथकास प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले.
चला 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 हो चला चला, चला चला हो चला चला, चला चला हो चला चला, मतदान करायला जाऊ चला, मतदान करायला जाऊ चला, चला चला हो चला चला, चला चला हो चला चला, मतदान करायला जाऊ चला, मतदान करायला जाऊ चला. फक्त बजावूया, हक्क फुला बजावूया, हक्क फुला बजावूया, कर्तव्याला जागवूया, कर्तव्याला जागवूया. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. विचार करा, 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 विचार करून मतदान करा, विचार करून मतदान करा, विचार करून मतदान करा, विचार करून मतदान करा. मतदार राजा जाग तू, मतदार राजा जाग तू, मतदार राजा जाग तू, मतदार राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू, शहाण्यासारखा वाग तू, शहाण्यासारखा वाग तू, शहाण्यासारखा वाग तू. सारे मिळून मतदान करू, सारे मिळून मतदान करू, सारे मिळून मतदान करू, सारे मिळून मतदान करू. भविष्याची तरतूद करू, भविष्याची तरतूद करू, भविष्याची तरतूद करू, भविष्याची तरतूद करू.
शात पाहू मीच माझ्या रूपाची राणी गा.
अगं, आज एवढी खुश का आहे?
अगं काय सांगू, एका उमेदवाराने मला पाच हजार रुपये दिले, त्याची मी एक नवीन साडी घेणार आणि ब्युटी पार्लरला जाणार.
बघा, आपले मत विकू नका, मोहाला बली पडू नका. योग्य उमेदवाराला आपले मत देऊन निवडून आणा.
अगं बाई, मी तर बाई कमी शिकलेली, मी का मतदान करायला जाऊ ग?
अहो असं नाही, आता अठरा वर्ष पूर्ण झाले की सगळे मतदान करू शकतात.
हो का? आता मला कळलं का सगळ्यांनीच मतदान करायचं आहे.
ताई माई अक्का, योग्य चिन्हावर मारा शिक्का,
विचार करा पक्का, योग्य चिन्हावर मारा शिक्का,
योग्य चिन्हावर मारा शिक्का.
योग्य चिन्हावर मारा शिक्का. नाही नाही, आता शिक्का मारायचा नाही. वोटिंग मशीनचं बटन दाबलं की झालं मतदान.
आजकाल नवीन मशीन आलेली आहे, मतदान केलं एकाला मत जातं दुसऱ्याला.
नाही नाही, असे नाही, आपलं ज्याला मत द्यायचंय त्यालाच जाते.
अहो आजी, कुठे चाललात कुठे एवढ्या घाई घाईनं?
तुला कळलं नाही काय ग? आज मतदान आहे.
काय ते?
मी मतदान टाकायला जाते.
हो का?
एवढी शिकली, आजचा मतदानचा दिवस तुला कळला नाही का?
मी तर बाबा मतदान करणार नाहीये.
नाही नाही, मतदान करणंच भाग आहे आपल्याला, आपला हक्क आहे.
आज तर मला सुट्टी आहे. आज मी मस्त आराम करणार आहे आणि फिरायला जाणार आहे. माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे?
असं म्हणू नका ताई, तुमचं एक मत खूप महत्वाचं आहे आणि ते न दिल्यामुळे आपण योग्य नेता निवडून देऊ शकत नाही. तुमचं मत वाया देऊन जाऊ नका. हे पहा, हे दिव्यांग व्यक्ती, हे वयस्कर व्यक्ती कसे त्यांना सुद्धा गाडीची सोय केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही मतदान तुमचं मत वाया देऊन जाऊ नका.
अगं आई, आपल्या ताईला आज आता अठरा वर्ष पूर्ण झाले, तिच्या लग्नाची तयारी करूया.
हो काय?
अहो ताई, अठरा वर्षे लग्नाची नाही तर मतदान यादीत नाव नोंदवण्याचं आहे, तर आपण आधी मतदान यादीत नाव नोंदवूया.
ठीक आहे, ओके.
मतदान म्हणून नाव नोंदवू, मतदान म्हणून नाव नोंदवू, मातृभूमीची शान वाढवू, मातृभूमीची शान वाढवू, लोकशाही बळकट बनवू, लोकशाही बळकट बनवू. म्हणूनच मतदान हा आपल्या सर्वांचा मूलभूत हक्क आणि अधिकार आहे.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा रे, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा रे.
अगं ताई, तुझ्या अशी कोणती जादू आहे बोटामध्ये?
अहो ताई, जसं श्रीकृष्णाने एका बोटावर गोवर्धन पर्वत उचलून सर्व जनतेचे संरक्षण केले, तसे आपलं एक बोट म्हणजे एक मत. जर आपण एक बोट एका बोटाने योग्य मत एक योग्य उमेदवाराला दिला तर आपल्या जनतेचे संरक्षण होऊ शकते आणि आपल्या देशाचा विकास होऊ शकतो.
म्हणूनच मतदान हा आपला मूलभूत हक्क आणि अधिकार आहे.
या अधिकाराचा वापर प्रत्येकाने करावा.
मतदानाच्या माध्यमातून देशाचा विकास घडवू शकतो, त्याच्यामुळे मतदान हे केलंच पाहिजे. माझं मत माझा अधिकार.
आपले मत आपली ताकद, आपले मत आपली ताकद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.